मित्रांनो, चोरी करणं गुन्हा आहे. मग ती चोरी तुम्ही एक रुपयाची करा किंवा एक हजारांची, चोरी ही चोरीच असते. पण तरीही काही लोक लालसेपोटी सर्रास गुन्हेगारीचा रस्ता निवडतात. अशाच एका कुटुंबाचा व्हिडिओ समोर आला आहे. ट्रेनमधील ए सी कोचमधून प्रवास करताना त्यांनी तीन चादरी चोरल्या. पण या कुटुंबाचं दुर्दैव म्हणजे गुपचूप पळ काढत असतानाच प्लॅटफॉर्मवर तिकीट तपा तपासणाऱ्या टी सीने त्यांना रंगेहात पकडलं. पुढे जे घडलं आहे ते पाहून खरंच तुम्ही देखील थक्क व्हाल. चोरी केल्यानंतर हे कुटुंब आपली चूक मान्य करण्यास तयार नव्हतं. उलट त्यांनी टी सीलाच झापण्यास सुरुवात केली. हा व्हिडिओ पाहून आता तुम्हीच सांगा, अशा प्रवाशांना कोणती शिक्षा केली पाहिजे? हा व्हिडिओ बापी साहू या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून व्हिडिओच्या कॅप्शननुसार ही घटना पुरुषोत्तम एक्सप्रेसमध्ये घडली आहे. चोरी करणारं कुटुंब तीर्थयात्रेवर निघालं होतं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, प्लॅटफॉर्मवरून बाहेर जात असताना टी सीने त्यांची तपासणी केली. त्याचवेळी त्यांच्या बॅगमध्ये तीन चादरी सापडल्या. या चादरी ए सी कोचमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिल्या जातात. हे कुटुंब त्या चादरी घेऊन पळ काढत होतं, पण टी सीच्या हुशारीमुळे ते पकडलं गेलं. पण त्यानंतर चूक मान्य करण्याऐवजी त्यांनी टी सीशी हुज्जत घालायला सुरुवात केली. टी सीने त्यांच्याकडे दंड म्हणून सातशे ऐंशी रुपये मागितले. शिवाय दंड भरला नाही तर तुमच्या विरोधात पोलीस कारवाई केली जाईल अशी धमकी दिली. त्यानंतर त्यांचं डोकं ठिकाणावर आलं आणि मग वृद्ध आईने चुकून चादरी बॅगेत ठेवल्या असा कांगावास करू लागल्या. पण त्यांच्या बागेत आधीच तीन चादरी होत्या, त्यामुळे ते खोटं बोलणं आहे हे सिद्ध झालं. हा व्हिडिओ दोन लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. शिवाय अनेकांनी या व्हिडिओवर विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देत चोरी करणाऱ्या कुटुंबावर जोरदार टीका केली आहे. कोणी म्हणताय ए सी कोचमधून प्रवास करणं हा खूप चांगला अनुभव असतो, पण या कुटुंबाचं लक्ष चादरीवर होतं. तर कोणी या कुटुंबाविरोधात कठोर कारवाईची मागणी करत.